नमस्कार मंडळी.
नमस्कार, या जेवायला मंडळी.
<laughs> या जेवायला, अंगत पंगत बसली. व्हिडिओत निघतील म्हणून लाईनीनच बसली.
वळीनं बसलेत.
जेवाय कोणी वाडी नाही बघायची.
पत्रवाळ्या दोन पाहिजे आणि चांगलं चांगलं जेवाय पाहिजे जरा रानात असं. जिलबी आणली काल तेरवून आणलेली थोडी तेवढी बायली खायला. दुसरं नाही काय, जरा चांगलं चांगलं पाहिजे बघा पत्रवाळ्याला. नाही मंडळी, एकतर इथं दारात सावली होती म्हणून इथं बसला, झाडाखाली बसला ना आणि व्हिडिओ तीन झाले एक जण म्हणून असंच लाईनीनं बसला.
वळीनं बसला मंडळी, या जेवाय.
उठून बसला की आम्ही अजून, आम्ही दिसाना गेलते ना.
आणि त्या दिसाना झाल्या म्हणून त्या उठून बसल्या इकडं अजून.
या या जेवायला, बटाटा हे आहे.
आमचं नका ऐकू, त्यांचं तर ऐका मंडळी.
ओके.
हो.
या तरी म्हणायला या जेवायला तर या.
ते चटणी आहे, बटाटा या.
हा, तेल चटणी दोघा त्यांनी सुरळ चटणी आणली उगा मस्त. माझ्या तोंडाला पाणी सुटायले. बाय. नमस्कार मंडळी.
नमस्कार.
या टमाटर न्यायला आता संपत आले बघा कसलं आहे.
बघा ती चिखल हाव का.
बघा हे असलं बाचा बाचा नुसता धिंगाणा चिखलात. सगळं
लास्ट राहिलंय बरं का मंडळी, घेऊन टमाटे घेऊन जावा.
राहिले तर आपले खंडरे मंडरे असली तरी न्यायला या आता. काल तरी असल्या एवढल्या पिकलेल्या आलंय टमाट्याचं एक तर 30 रुपयाला कॅरेट गेलं.
वज उचलायची हमाली बी निघा ना.
ओके, तोडायचं आणि घरला न्यायचं आता नाही, शेवटचं तोडायचं बघा. हे तिकडे दोन वळी आहेत जरा चांगल्या, तेवढ्या ठेवायच्या आणि बाकी टाकायचं उपटून. आता हे टमटमचं भाडं सुद्धा निघायचं नाही आणि उगाच काय हेलपाट. आमची तर फटफजी ती फुकटचीच पावसा पाण्यात. बघा हे सगळं पाणी आणि चिकुल निसा राडाच आहे बाय. असं जमाय मंडळी, बाय, उशीर व्हायलाय, बाय.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
या जेवण करायला.
या या जेवायला मंडळी. हो का, कामाचा पाळा तसाच मांडून बसला हो का इकडं.
लागली बुकलंय, कुत्री बी आली हो का.
सगळं टमाट्याचाही राडा तसाच ठेवून बसला हो जेवायला. भूक लागली नाना म्हणले, म्हणलं आता चला मग जेवू आधी, बघायला पुन्हा काम. मंडळी या जेवायला मंडळी या. कांदा भाकर खायला रानात बरं वाटत असतंय जरा.
हाय का इरादा जेवा यायचा नाही?
बुकीनं फोडायची सुद्धा ताकद नाही राहिली माझी तर. काय कापून काढायचं, कापा येत असल्यावर कशाला बुकीनं फोडून उगा त्रास घेत बसायचे. या मंडळी या जेवायला मग. बाय मंडळी, आज सकाळपासून नव्हती बरं का कुत्रे, आता मला बघितलंय आणि आता आली. कुठं कुठं गेलते, कुठं गेलते? या इकडे या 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 या. कुठं गेलत, कुठं गेलत, कुठं? चल या या या. भूक लागली? हो हो. किती लाडाला येतंय, किती लाडाला येतंय. काय व्हायलंय, काय करू की काय नाही की व्हायलंय. या इकडे या. त्याच्यात नाही काय, पिशवीत आहे भाकर.
भूक लागली तिला, भूक लागली मंडळी. बाय. उरकला आता कसं तरी 12 वाजले, सकाळी 7:30 वाजता आलेलं.
आणि वरून राजाने सकाळपासूनच कृपा केली आमच्यावर.
मग थोड्या वेळ घोंगते घेऊन चालू केलं की बंद झाला. म्हणलं आता उघडला म्हणून घोंगते आणून टाकले की पुन्हा चालू झाला. आता नका बरं म्हणलं कुठाना, सगळं भिजलंय आता. हो का साडी बिडी बदलून जावं लागतंय घरला. कसली फटफजी ती भारी आहे का नाही? लोक सणासुदीच्या गावात ऐश करायला लागली ना आमचं बघा शेतकरी जीवन.
शेतकरी राजाचा अशीच फटफजीत असते.
आणि त्यातून एक जणानं कमेंट काय केली मंडळी की आधी रोजगाराचे पैसे दे आणि मग पुन्हा नाच. एक तर भाऊ सांगते मी कुण्या व्हिडिओत नाचलेले नाही अजून. आणि राहिला रोजगाराच्या पैशाचा विषय, तर आमच्या जे रोजान बाया येतात का नाही त्यांना जाऊन विचारा रोजाचे पैसे देतात का नाही. एका बी बाईनं म्हणावं कसाबताईनं संध्याकाळीच पैसे दिले नाहीत, लगेच जीभच कापून देईल जीभ.
मंडळी हमेशा रोजगाराची गरज पडती, पैसे ठेवून कसं जमलं?
लगेच असतात मंडळी, बा जाताना पैसे असतात आमचे.
हा
माहित ना काय आणि काय विचारता होत असलं बोलत आहो भाऊ.
असू द्या, बाय मंडळी, चला निघत आहो आम्ही.
बाय. माझं लय टक्कर उठत असतंय. नमस्कार मंडळी, पाऊस यायलाय, पाऊस अंधार पडलाय आम्हाला.
नमस्कार. हा चांगला आला आता सडाका.
टमाटे थोडे थोडे. चला निघाला घरला आता. आता बुरबुरीतच जावं लागतंय. घरी जाऊन लाईव्ह घ्यायची अजून 9 वाजता.
या हजर मंडळी लाईव्हला.
लाईव्हला या मंडळी,
हाय मी आज.
9च्या आधीच येतो बघा लाईव्हला आम्ही. बघा ही पावसानं नेन कसला अवस्था आहे. टमाटे तोडले तर आज 7-8 9 कॅरेट निघालेत. 9 कॅरेट निघाले काय की ना का ना, 9 कॅरेट तोडलेत बघा.
हो
हे का असल्या पावसात पावसात राडेतच तोडलेत. आता निवडून बिवडून निघायचंय घरला. चालू पावसात जावं लागतंय बघा आता. बुरबुर हाय अजून. या मग ना 9 8:45 लाईव्ह घेता. या मग, बाय हो, लवकर या.
चला नमस्कार मंडळी.
नमस्कार नमस्कार मंडळी. पैसे पैसे याच्यासाठी सगळा धार पडाय व ह्या पैशासाठी.
पैसे पैसा रे पैसा, तुझे कमाव कैसा.
काल टमाटे तोडलेले पैसे आहेत मंडळी. <laughs> काल पावसा पाण्यात तोडलेले हे पैसे आहेत. आज इथल्या इथं बिटला घातलं त्याच्यामुळे लगेच आलं. आज कसं तरी लगेच पैसे आले तर लगेच नानांनी दिलेत मला. आज गणपती आणायचा, लक्ष्मीचं कुठं काय सामान थोडं बहुत आणावं लागेल की खर्चाला पैसे दिलेत.
खर्च आहे की आज.
1,500चे झालेत आज टमाटे मंडळी. तेवढं दिलेत माझे पैसे आज पैसे. पहिली पटीन हिन मला ती तर गोंधळ किती घातला कशाची पहिली पटीन काय हो मंडळी. काय नाही बघा, ह्या काही शेवटचं होत आले तेव्हा आलेत माझ्या हातात 1,500 रुपये.
शेवटी होईना नंबर लागलाच की.
खर्च वाटतील का मंडळी आता ही? असं बापडीचा देवबाप्पा आणायचे.
हो
गणेश चतुर्थीच्या तुम्हाला सगळ्याला खूप खूप शुभेच्छा मंडळी. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
बाय. नमस्कार मंडळी. मंडळी बाण सुद्धा जेव्हा आपल्याला सोडायचा असतंय का नाही तेव्हा त्याला महाग वडून धरावं लागतंय. सांगायचंय काय की चांगले दिवस बी येताना कुठं तरी लय वाईट परिस्थिती दाखवतो काय की बघा देव. पण आता आजचे दिन आणायचे तर बघा मंडळी, मोदीजी म्हणतात म्हणून नाही तर स्वतःच्या कष्टावर आणायचे का ना नाना.
कष्ट करून बघू बरं कसे अच्छे दिन येत नाही तर ते आता.
येणार नक्कीच मंडळी.
वडीत आणायच्यात वडीत. कसं येत नाहीत बघू. बाय मंडळी. काल तहसीलवर काम होतं म्हणून तहसील मध्ये गेले तर म्हणले तिथं जन्माचं प्रमाणपत्र लागतंय. मी म्हणलं नाही माझ्याकडे. नाही म्हणले त्याच्याशिवाय कामच होत नाही. मी म्हणलं तुम्हाला काय म्हणायचंय, मी जन्मलेच नाही का? मी कशी एवढी मोठी झाले, माझं लग्न झालं, मला दोन लेकरं झाली, ती दोन लेकरं लग्नाला आली, तरी तुम्ही मला अजून जन्माचं प्रमाणपत्रच मागता म्हणजे. मग तुम्ही सांगा मी कवा जन्मणार आहे का जन्मणारच नाही? मंडळी, भारतातले सगळे मोठे मोठे नेते म्हणतात की आम्हाला भारतातून गरिबी हटवायची.
करतात की प्रयत्न तसा ते बी.
काय प्रयत्न प्रयत्न करीत नाही तो मंडळी. मी काय म्हणते, सगळी तोंडावर पत्रा फिरविते ती बघा. कसली गरिबी हटविते ती आणि कवा हटविणार आहे ती. मला कळालंय मंडळी की आपल्या भारतात नोटा छापायच्या मिशनी आहेत, मिशनी. मग मी काय म्हणते, नोटा छापायच्या मिशनी असून सुद्धा छापायचा एवढा कटाळा कशा पाय करायचा? काय झोपा काढताव का मग तुम्ही? काय करता मग नोटा छापायच्या नाही तर? अहो मी काय म्हणते, तुम्हाला लय कटाळा यायला, आळस यायला नोटा छापायचा, आमच्यासारख्याला एखादी एखादी मिशन आणून द्या की मग. अहो इतक्या नोटा छाप चाल, इतक्या नोटा छाप चाल, त्या बँकेत नोटा ठेवाय जागा पुरायची नाही.
शाबास बेटा.
मंडळी, काय काय लोकाला नुसतं दाखवायचं असतंय, आमच्या संग काही घेणं देणं नसले, पण आमच्यावर नजर मात्र त्या घुबडासारखी ठेवून असते ती.